कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
आधी संस्था चालक जे लोक सक्तीने या ठिकाणी हे करतायत हुकुमशाही पद्धती, त्यांना जेलमध्ये टाका. विद्यार्थ्यांचा जीव गेला ते काही संस्था चालकाला आम्ही सोडणार नाही, त्यांना जेलमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही.
निवेदन देण्यात आलं शाळेसंदर्भात.
आज या ठिकाणी गट शिक्षणाधिकारी साहेब वायकोडे साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की भुसावळ शहर आणि तालुक्यामध्ये जो विद्यार्थी वर्ग आहे, जो शाळकरी विद्यार्थी वर्ग आहे, जो पालक वर्ग आहे आणि त्याचबरोबर जो विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी शाळेपर्यंत सोडण्यासाठी जी सेवा करतो खऱ्या अर्थाने तो जो वाहनधारक वर्ग आहे, या सर्वांचं एक पूर्ण एक शिष्टमंडळ आज संविधान आर्मी विविध दहा संघटनांच्या वतीने आम्ही वायकोडे साहेबांची गट शिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. त्यांना आम्ही सगळा प्रश्न समजून सांगितला की पूर्वाश्रमीची जैसे थे तैसे ती वेळ त्या ठिकाणी कायम ठेवण्यात यावी की जेणेकरून या ठिकाणी विद्यार्थी वर्गावरती अन्याय होऊ नये. त्यांनी या ठिकाणी जे आहे आमची मागणी या ठिकाणी मंजूर करण्यासंदर्भात त्यांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि समाधानकारक उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. तसा प्रस्ताव ते संबंधितांना पाठवणार आहेत. त्याच्यामुळे राहिला रेल्वे स्कूलचा प्रश्न, तर रेल्वे स्कूलच्या संदर्भात देखील ते त्या ठिकाणी पत्र त्या प्रिन्सिपलला देणार आहेत आणि प्रिन्सिपलच्या विरोधात आम्ही त्यांची भेट घेऊन डी आर एम साहेबांना देखील या ठिकाणी त्या शाळेबद्दल पत्र देणार. पण इतर शाळांचा जो विषय तो तो आमचा सॉल्व्ह झालेला आहे. त्याच्याबद्दल या ठिकाणी जे आहे अन्यथा जे हुकुमशाही पद्धतीने जे या ठिकाणी शासन निर्णयाच्या परिपत्रकाला या ठिकाणी जे आहे ग्राह्य धरून जर सक्तीने जर निर्णय घेत असतील तर या ठिकाणी शासन परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे की पालक वर्गाने जर ऑब्जेक्शन घेतलं तर तो रद्द त्या ठिकाणी करण्यात येईल. त्याच्यामुळे आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही जे सांगितलेली वेळ आहे ती जैसे ते ठेवण्यात यावी आणि ते त्यांना ठेवावीच लागेल या पद्धतीचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि जर हुकुमशाही पद्धतीने संस्था चालक या ठिकाणी जर परस्पर जर या ठिकाणी वेळेमध्ये जरी या ठिकाणी जर बदल करत असतील तर त्या संस्थेला आम्ही ताला ठोका आंदोलन करणार आहोत.
भाऊ, अ, शासनाचं म्हणणं असं आहे की विद्यार्थ्यांची झोप झाली पाहिजे, त्यामुळे त्यांनी तेवढी वेळ ठेवलेली आहे.
जे विद्यार्थी वर्ग जे आहे ते फक्त अर्धा तासात त्याच्यामध्ये फरक पडलेला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जे सकाळची वेळ अत्यंत महत्त्वाची आहे, त्यांच्या जीवनाशी ती अत्यंत त्यांचं भविष्याच्या दृष्टिकोनातून ती महत्त्वाची वेळ आहे. परंतु दुपारची जी वेळ आहे ही दुपारची वेळ जर भर उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये तुम्ही पाहताय अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नासपर्यंत या ठिकाणी जे आहे आपलं उन्हाचा तडाखा या ठिकाणी विद्यार्थ्यांना जर बसला आणि जर एखाद्या विद्यार्थी जर मृत्युमुखी पडला तर का शासन शिक्षण मंत्री जेलमध्ये जाणार आहे, हां का संबंधित जे अधिकारी ते जेलमध्ये जाणार आहेत? म्हणून विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणारी ही दुपारची वेळ आहे. भर उन्हामध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी मृत्यूच्या तुम्ही अग्नीमध्ये लोटतायत, म्हणून हा परिपत्रक जे आहे ते रद्द करण्यात यावं.
जर विद्यार्थ्यांसोबत काही घडलं, जबाबदार कोण असेल?
हा शिक्षण मंत्र्याला जेलमध्ये टाका, संबंधित अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाका. अधिकाऱ्यांपेक्षा, शिक्षण मंत्र्यांपेक्षा आधी संस्था चालक जे लोक सक्तीने या ठिकाणी हे करतायत हुकुमशाही पद्धती, त्यांना जेलमध्ये टाका. विद्यार्थ्यांचा जीव गेला ते काही संस्था चालकाला आम्ही सोडणार नाही, त्यांना जेलमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी एक लक्षात घ्या, गेल्या अनेक वर्षापासून, स्वातंत्र्याच्या नंतरपासून तर आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षापासून विद्यार्थ्यांची या ठिकाणी झोपही होते आहे, विद्यार्थी या ठिकाणी कलेक्टरही होत आहे, या ठिकाणी I S C होत आहेत, या ठिकाणी कमिशनरही होत आहेत, या ठिकाणी देशाचे मोठे मोठे अधिकारी या सकाळच्या शिफ्टला उठून काळजीपूर्वक त्या ठिकाणी अभ्यास करून, आणि सकाळची ऑक्सिजन असतं, सकाळची शाळाही चांगली असते, ते जीवनाला जे आहे ते लहान पोरांना अत्यंत महत्त्वाची असते. म्हणून सकाळची शिफ्ट ही त्यांच्या जे आहे झोपेच्या दृष्टिकोनातूनही आणि त्यांचा जो आहे बौद्धिक शारीरिक संपूर्ण विकास होण्याच्या दृष्टीने ही अत्यंत चांगली वेळ आहे. त्याच्यामुळे जैसे ते तीच वेळ आम्हाला मान्य आहे. ही शासन निर्णयाची जी वेळ आहे ती पूर्णपणे जी आहे त्यांना ते अन्यायकारक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.